नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुडूस नाक्यावरील रस्ता ओलांडताना पुन्हा एकदा वृद्ध महिलेला गमवावा लागला आपला पाय. कुडूस नाक्यावरील अनधिकृत पार्किंग व अतिक्रमण यामुळे सतत होणारी ट्रॅफिक समस्या ही अपघातांना कारणीभूत ठरत असते. या अगोदरही कुडूस नाक्यावर अनेकांना आपला जीवही गमवावा लागला आहे. आज दिनांक 27 फेब्रुवारी रोजी 10च्या सुमारास भगीरथी गणपत ठाणगे, वय वर्ष 70, चिंचघर गावच्या रहिवासी असलेली ही महिला रस्ता ओलांडत असताना ट्रेलरच्या पुढच्या चाकाखाली आली आणि भगीरथी यांच्या मांडीवरून ट्रेलरचा टायर गेल्यामुळे त्यांचा पाय रिकामी झाला आहे. तात्काळ सदर महिलेला टेम्पो चालकांनी कुडूस प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. रक्तस्राव जास्त प्रमाणात आल्यामुळे भगीरथी यांना एका खाजगी रुग्णालयामध्ये पुढे हलवण्यात आले. सदर ट्रेलर चालकाला लोकांनी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. तर कुडूस येथील अतिक्रमणे व अनधिकृत पार्किंग हटवून योग्य ती कारवाई प्रशासनाने करावी अशी मागणी मात्र नागरिकांकडून होत आहे. झालेल्या घटने नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. IndiaNews28साठी पालघर प्रतिनिधी किरण दुपारे.
नाही, पण तिचा पुढचा टाक त्या ट्रकचा तिच्या पायावरून गेला आणि परत त्याच्यावर ती गाडी थांबून राहिली. मग परत एकाने ड्रायव्हरने सांगितलं का पुढे घ्या, तेव्हा मग ती गेली.
तुम्ही बघितलं का समोर?
समोर मागचा सगळा काहीच मांस नाही राहिले, हडकं त्यांची पायाला.
हे काय फोटो?